जुलै अकरा पासून पाच दिवस लासलगाव रेल्वे गेट बंद. लासलगाव रेल्वे गेट क्रमांक एकशे पाच दरम्यान खराब झालेल्या रस्त्याच्या दुरुस्ती संदर्भात दि. अकरा ते जुलै पंधरा पर्यंत रात्री अकरा ते सकाळी आठ वाजेपर्यंत रेल्वेगेट पूर्णतः बंद ठेवले जाणार आहे. तसेच दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीस गेट दुरुस्तीच्या कामासाठी दुपारी एक ते चार वाजेपर्यंत बंद राहील. यामुळे रात्रीच्या वाहतुकीचा मोठ्या प्रमाणात खोळंबा होण्याची चिन्हे निर्माण झाली आहेत. रेल्वे प्रशासनाच्या वतीने पाच दिवस रेल्वेगेटमध्ये खराब झालेल्या रस्त्याचे कामा निमित्तने मेगाब्लॉक करण्यात आले असल्याचे पत्र लासलगाव ग्रामपंचायत, टाकली विंचूर ग्रामपंचायत, लासलगाव पोलीस स्टेशन, आगार प्रमुख लासलगाव, चांदवड पोलीस स्टेशन यांना पत्र मध्ये रेल्वेकडून देण्यात आले आहे. लासलगाव रेल्वे गेट न पूर्णांक एकशे पाच सहस्त्रांश हे अकरा गुरुवारी, बारा शुक्रवार, तेरा शनिवार, चौदा रविवार, पंधरा सोमवार जुलै दरम्यान रात्री गेटमधील खराब रस्त्याचे कामानिमित्त रात्री अकरा ते सकाळी आठ वाजेपर्यंत बंद असल्याची माहिती रेल्वे प्रशासनाच्या वतीने मिळाली आहे. यावेळी या रस्त्यावरील पूर्ण वाहतूक बंद राहणार आहे. लासलगाव बाजार समितीमध्ये मनमाड, चांदवड, कळवण, देवळा या परिसरातील कंटेनर, मालट्रक, ट्रॅक्टर आदी वाहने शेतीमाल विक्रीसाठी मोठ्या प्रमाणात ये जा करतात. या रेल्वे गेटमध्ये मोठ्या प्रमाणात खड्डे झाले असून त्या खड्ड्यांमधून दुचाकी व चार चाकी वाहनांची सातत्याने ये जा चालू असते. या खड्ड्यांमध्ये वाहने अडकून जातात. लासलगाव रेल्वे स्टेशन लगत उड्डाणपूल करून ठेवलेला असून बाह्य रस्त्याचे काम अजूनही पूर्ण झालेले नसल्यामुळे रस्ता बंद आहे. तसेच गेटच्या दुसऱ्या बाजूने अंडरपास करण्यात आलेला असून त्यामधून छोटी चार चाकी वाहने व दुचाकी प्रवास सुरू झालेला आहे. पुढील पाच दिवस रात्रीच्या वेळी पर्यायी मार्गाने लांबून मोठ्या चार चाकी वाहनांना आपला प्रवास करावा लागणार आहे.